चाकूरमध्ये मंत्री Babasaheb Patil यांचे जंगी स्वागत करण्यात आले आहे. मंत्रिपदी वर्णी लागल्यानंतर ते प्रथमच आपल्या मतदारसंघात गेले असताना त्यांचा चाकूरमध्ये जंगी सत्कार करण्यात आला आहे. अहमदपूर विधानसभा मतदारसंघाला कॅबिनेट मंत्रिपद भेटले नव्हते. मतदारांनी मला मतदान देऊन त्यांची जी इच्छा होती हे माझ्या नेत्यांनी व परमेश्वरांनी पूर्ण केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar या तिघांनीही माझ्यावर विश्वास दाखवून सहकार खात्याची जी जबाबदारी दिली आहे त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो, असे प्रतिपादन राज्याचे नवनियुक्त सहकार मंत्री Babasaheb Patil यांनी चाकूर येथे सत्कार कार्यक्रम प्रसंगी केले. मंत्रिपदी वर्णी लागल्यानंतर Babasaheb Patil पहिल्यांदा चाकूर येथे आले होते. चाकूर शहरात Babasaheb Patil यांचे आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी व ढोल ताशाच्या गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. चाकूर तालुक्यातील विविध संघटना, पदाधिकारी, जनतेच्या वतीने नामदार पाटील यांचा फेटा बांधून पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी तालुक्यातील महायुती व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धन्यवाद. अहमदपूर विधानसभा मतदारसंघाला आतापर्यंत कॅबिनेट मंत्रीपद भेटलं नव्हतं. एक तर या मतदारांनी मतदान देऊन या ठिकाणी त्यांची जी इच्छा होती ती माझ्या नेत्याने आणि परमेश्वराने पूर्ण केली आणि नेत्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील आणि अजितदादा, या तिघांनीही माझ्यावर सहकार करायची जी जबाबदारी दिलेली आहे. या राज्यामध्ये दोन लाख सहकारी संस्था आहेत. या सहकारी संस्थेच्या माध्यमातून या राज्यातला एकही घटक या सहकारी चळवळीपासून अलग राहणार नाही किंवा वंचित राहणार नाही याची काळजी घेणार नाही. काम खूप कठीण आहे, त्याच्यामुळेच मला काम करायचं आहे. अनेक लोकांशी, मान्यवरांशी मी चर्चा करतोय, अजूनही त्यांच्याकडून माहिती घेत आहे. त्याच्यामध्ये ज्या काही उणीवा आणि त्रुटी आहेत त्या आपल्याला कशा कमी करता येतील. आपण सुरुवातीला एक अशा प्रकारची कार्यशाळा घेणार आहोत की या क्षेत्रातले तज्ज्ञ अधिकारी आणि तज्ज्ञ पदाधिकारी आणि काही नवीन पदाधिकारी की त्यांना या क्षेत्रातील एक इत्यंभूत माहिती मिळावी की सहकारी संस्था चालवत असताना कोणत्या कोणत्या काळजी घ्यायच्या, प्रत्येक गोष्टीला ठराव, मीटिंग, प्रोसिडिंग ह्या सगळ्या गोष्टी बारीक सारीक जरी गोष्टी असल्या तर त्या त्याच्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाहीत. त्या सगळ्या गोष्टीची माहिती देऊन कर्मचाऱ्याच्या पगाराच्या संदर्भात देखील अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि योगायोगानेच आज आपल्या देशाने, भारताने या देशाच्या ज्यांनी हे सहकार केंद्रामध्ये स्थापन केलेलं आहे त्याचे प्रमुख आमचे अमितभाई शहा गृहमंत्री आहेत की त्यांना या सहकारी चळवळीचा फायदा देशामध्ये व्हावा. आपण जर बघितलं इतर राज्यामध्ये आणि आपल्याकडे, आपल्यापेक्षा अनेक राज्यामध्ये खनिज संपत्ती खूप आहे, जमिनी चांगल्या आहेत, पण तिथे सहकारी चळवळ त्या ठिकाणी तिथल्या नेतृत्वाने पुढे आणली नाही, डेव्हलप केलं नाही, त्याच्यामुळे त्या राज्यातले परप्रांतीय लोक आपल्याकडे येतात. ह्याचं श्रेय आमच्या इथले वसंतरावजी गाडगे, देशमुख साहेब, वसंतदादा पाटील, स्वर्गीय विलासराव देशमुख, शंकरराव मोहिते पाटील, श्रीयुत गाडगे साहेब, अन्य महारा मान्यवरांनी त्या कालखंडामध्ये सहकारी चळवळीचं बीज या महाराष्ट्रात रोवलं. आज महाराष्ट्र शासनाकडे जेवढे काही एम्प्लॉईज आहेत त्याच्या एवढेच एम्प्लॉईज या सहकारी चळवळीमध्ये काम करतात. आता कुठेतरी एखादी उणीव झाली असेल, चूक झाली असेल म्हणून सहकारी चळवळीला काही बदनाम करण्याचा प्रयत्न लोक करत आहेत, म्हणून त्याच्यामध्ये सुधारणा आणि पारदर्शकता आणून सहकारी चळवळ या राज्यामध्ये चांगल्या प्रकारचे राबवायचा आमचा प्रयत्न राहणार आहे. कारण दादानी दादाच्या प्रशासनावरची पकड बघितली, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून दादांनी ही जबाबदारी माझ्याकडे दिली आहे. मला त्या त्यांच्या ज्या विचाराला दाद देण्यासाठी, त्यांचा विचार राज्यातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी मला कोशिशीने प्रयत्न करून या राज्यामध्ये सहकार चळवळ हे भक्कमपणाने आम्हाला उभा करून या भागातल्या सर्वसामान्य माणसाला सावकारकीच्या शोषणातून आम्हाला या सहकारीतून चळवळीमधून जे काही कमी व्याज दराने लोकांना कर्ज मिळालं जाते ते कर्ज देण्याचं काम आम्हाला भविष्यामध्ये करायचं
सर, चाकूर तालुक्या चाकूरच्या दृष्टिकोनातून चाकूरमध्ये अं, सहकार तत्वावर काही उभा राहण्याचा काही हेतू आहे का?
आहे. ते अगोदर आपण मोडलेल्या चालू कसं करायचं ते करू,
मग नळेगावचा कारखाना चालू करण्याचा मानस आहे का?
करायच लागेल ना आपल्याला.
हा.
पालकमंत्री पदाबद्दल आपलं
नाही, ते माझा विषय नाही, आपल्या भावना चांगल्या आहेत का तो निशा नेत्याचा आहे, नेत्याने जे जबाबदारी देते ते आपण काम करायचं.
पण कॅबिनेट मंत्री म्हणून तुम्हालाच पालकमंत्री पद मिळेल आणि आतापर्यंत ही अशीच चर्चा आहे, काय म्हणता?
नाही नाही, असं असं बी असं असावं बी असं म्हणून बी नाही, आणि मग तसं नसावं बी तसं बी म्हणून नाही. म्हणजे आता तुमच्या मनात काय आहे आता दादाबरोबर तुम्हाला जे विचारलं मी त्याप्रमाणे तुमच्या मनातल्या कल्पना बहुतेक आमचे नेते मान्य करतील असं मला वाटतं.
नाही सर, शेवटी चेअरमन पासून ते आज कॅबिनेट मंत्री, आता दोन लाख सोसायटी म्हणताय आपण, म्हणजे दोन लाख सहकार मधल्या सगळ्या बँका किंवा इतरत्र, पण आज अगदी शेवटी म्हणजे चेअरमन पासून ते अगदी कॅबिनेट मंत्र्यापर्यंत आपण पोहोचलात आणि चाकूर आणि अहमदपूर मतदारसंघाला हा कॅनवा आणि हा एवढं काही सगळं प्रतिनिधित्व बघायला दाखवलं, त्याच संदर्भामध्ये शेवटच्या प्रतिक्रिया काय आहेत आपल्या सर?
जी काहीच नाही, हे दिलेली फॅसिलिटीज आहे.
त्याच्या त्या फॅसिलिटीचा त्याला आपण काही करू शकत नाही. त्या पदासाठी लागतं एवढं आम्ही सांगितलं. आज देखील आमचं नियोजन थोडंसं बिघडलं, कारण त्यांच्या नियोजनाप्रमाणे असं कुठेही भेटता येत नाही. त्यांना सांगितलं की बा आम्ही नवीन आमदार आहोत, गरिबाचे आमदार आहोत, थोडंसं फ्लेक्झिबल करा. अजून महिन्याला पंधरा दिवसाला तुमच्या सूचनेप्रमाणे आपण मान्य करू, लोकांनाही त्याचा अडचण आणि त्रास होणार नाही, त्याला सुटसुटीतपणा आणायचा प्रयत्न करू.
साहेब, आपल्याला जनतेनं आमदार केलं, तीन वेळा आमदार केलं, आता नामदार केलंय. साहेब, या जनतेचे आभार आमच्या माध्यमातून आपण कसे मानाल?
त्यांचे आभार मी शब्दामध्ये ते मानू शकत नाही, कारण आतापर्यंत मी सोळा सतरा निवडणुका लढलोय,
बरोबर.
बहुतांश मी निवडणुका जिंकलेल्या आहेत. सोसायटी असेल, जिल्हा बँकेच्या पाच वेळेस निवडणुका लढलोय, जिल्हा बँकेचा व्हाईस चेअरमन राहिले, चेअरमन राहिले आणि तोच भाग म्हणून मला मार्केटिंग फेडरेशनचे दादाने चेअरमन केले होते. एक दीड वर्षामध्ये देखील मी चुणूक दाखवली. अजून जर तिथं मला कालखंड भेटला असता तर अजून आम्हाला शेतकऱ्याच्या मालाला चांगल्या प्रकारचा भाव आणि नवीन आता विषमुक्त शेती आम्हाला हा ह्या निर्णय घ्यावा लागणार आहे. कारण आज बघितलं फळभाज्या, भाजीपाला, दूध ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इथं आपल्याकडे भेसळचं थोडंसं प्रमाण जास्त आहे, त्याच्यावर आपल्याला रोखावं लागणार आहे आणि चांगल्या पद्धतीचा माल आम्हाला द्यावा लागणार आहे. त्या मार्केट फेडरेशनच्या माध्यमातून मी सात प्रॉडक्ट बाजारात आणले. आताही तुम्हाला मार्केटिंग फेडरेशन मध्ये मोहोळची ज्वारी, आपल्या निलंग्याची तूर डाळ, कोल्हापूरचा कापूस, चप्पल, चादर, अमरावतीचा तांदूळ, हळद, मिरची आणि कोल्हापूरचे कोकणातल्या चिकू असे सात प्रॉडक्ट आपण बाजारात आणले. त्याला प्रमाणित करायसाठी तीन वर्षाचा कालावधी लागतो. केंद्र सरकारकडून ती संस्था रजिस्ट्रेशन करायचं, जमिनीचं माती परीक्षण केलं जात आहे, तिथल्या पाण्याचा पीएच हा सातच असला पाहिजे आणि ते सगळं मेंटेन केल्यानंतर लायब्ररी नंतर त्या पिकामध्ये खत किंवा औषध, पेस्टिसाइड हे लायब्ररीमध्ये कळत आहे आणि त्या दिवशी त्याच्यामध्ये नाही दिसलं की हे आपल्याला जी आय पद्धतीने मान्य आहेत. आणि मग त्याला भाव आज बघितला तर आज शंभर रुपये किलो आमच्याकडे मोहोळची ज्वारी आहे. आज त्याच्यातलं बाकीचे सगळे तांदूळ बघितला तुम्ही, तो तांदूळ देखील चांगला भाव आहे. तुम्हाला Latur ला मार्केटिंग फेडरेशन मध्ये हे माल सगळा भेटेल. त्याची किंमत जास्त आहे म्हणून नाही, तर त्याच्यामध्ये जे बाकीचे पेस्टिसाइड आणि त्याची काय या सगळ्या गोष्टी नाहीत त्याची खात्री करून आज देशाला आम्हाला त्याची नितांत गरज आहे. चायनाशी आपण बरोबरी करा म्हणतो, साडे दहाशे साडे दहाशे वस्तूमध्ये चायना आज पुढे आहे. आज आपण पस्तीस ते चाळीस वस्तूमध्ये आपण आता कुठेतरी सुरुवात केलेली आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तेही कराव्या लागणार आहेत आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर करणं, तंत्रज्ञानाचा वापर करणं म्हणजे माणसावर गदा आणणं नाही आहे. परफेक्टनेस होण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर, त्याच्यामुळे बियाणं कमी लागतंय, वेळ कमी लागतंय आणि क्वालिटी लागतंय. म्हणून माणसाला बी आपल्याला काम लावता आलं पाहिजे आणि चांगल्या क्वालिटीचा दर्जा माल ही भेटला पाहिजे, हे आमचं धोरण राहणार आहे. आणि निश्चितपणे आम्ही मतदाराला आपण मतदान बाबासाहेब पाटलाला देऊन चूक केला असं वाटणार नाही, अशा प्रकारचं काम करेल.